हा बल्या, अगं तू काय करते?
हा.
तू तुझ्या बाईकला तू काय करते?
नाही.
बल्लू, तुला माहिती आहे तुझी बाईक आता ना तुला छोटी होते. तुला आता मोठी बाईक आणायची आपण, ठीक आहे?
हा.
कारण बल्लू तुलाही ना बाईक छोटी व्हायला लागलेली आहे. होय पिल्लू, काय करते तू ग बल्या? ए पिलू, बापरे, कपडे पण सुकत घातलेत ना बाहेर पावसामुळे कपडे सुकत नाहीत.
दादी, मी पावसात गेली.
हा बल्लू, इकडे आण गाडी.
पावसात गेली मी पावसात.
होय, कुठे गेली तू?
पावसात.
पावसात. इकडं ना, इकडं ना गाडी. वाव, आता तिकडे चालव, तिकडे चालव गाडी. वाव बल्लू, अगं पण ही गाडी आहे ना तुला छोटी वाटते, तुझी हाईट वाढलेली आहे बल्लू.
हा, मी आता मी पाय देते.
पाय देते.
हा, पाय देते.
वाव, थांब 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 पिल्लू, असंच पाय देऊन उभा राहा, ठीक आहे? तू खूप छान दिसतेस.
हॅलो दादी.
बसली तू?
हा, बसले.
कुठे बसली बाला?
तिथं.
तिथे नाही बसायचं बल्लू, पुढे बस ना त्याच्यावर.
ते डूब डूब डूब. कसलं का माझं?
काय बल्लू, तुझ्या सगळ्या डॉल ना तिथे बसव, तुझ्या सायकलवर, तुझ्या बाईकवर बसव ना.
बायको.
वाव, बसवते, कसली छान बसवते. वाव बल्लू, ही डॉल कोणी आणली? मामाने?
हा.
आणि ती
मला आमणी.
डॅडीनी. आणि ही मोठी डॉल कोणी आणली? मोठी टेडी बेअर
मला आता दीदी वेळ आणला.
कोणी?
माऊलीनी.
माऊलीनी.
हा, माऊलीनी आणली. दोघं बस. आ,
वाव, बल्लेनी किती वेळ कसलं छान बनवले. वाव,
दादा, तुझं बस. मी आता मी काय करते म्हणते. पण मग आता.
अरे
दादा, आता दोघं बस ना घेऊन.
बल्लूचे बल्लूचे हे सगळं पडलं रे.
दादा, आता बस ना घेऊन.
आले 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 आले, पडलं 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 बल्ल्याचं.
सगळं पडला.
आले इच्छा, काय झालंय? पडलं सगळं. मला उठून नीट ठेव ना ते, ते रडतील ना तो आता ते. अरे बाळा, सगळ्या सगळ्या डॉल त्या रडतील ना पिलो.
सगळे.
होय का?
हा.
आता त्या त्यांना घेऊन बसते. अरे बापले, अरे बापले, म्हणजे कसली बेला रे, खूपच छान आहे. वाव, बघू बेला कशी दिसते, बेला कशी दिसते पुढून. बेला खूपच छान दिसते रे बेला.
चला दादी.
कुठे?
चला.
बापरे, त्यांना दोघांना असं गाडीवर घेतलंय तुझ्या.
हा.
कुठे जायचं आता?
आता फिरला.
आईस्क्रीम खायला?
हा.
खरं?
हा.
फिलाला गार्डनला कधी जायचं आपण?
हा. पाच.
पाच.
हा.
वाव वाव,
बघ.
काय करते तू? हे बलू, ऐक ना, अं, कांतारा ते सुरू झालेलं आहे,
हा. काही असतं ना माझं.
तिथे बसवायचंय.
हा.
पण बाबू मला नाही रे बसवायला येत.
दे ना मला बसायला.
कुठे? इथे का?
हा.
इथे बघ, बसवलं बघ, बसवलं बलू. वा, आता या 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 या, चालवा त्यांना. इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे इकडे या, तिकडे नका जाऊ, पाठीमागे या.
काय माहिती नाही.
हा या ना इकडे.
नाही, मी नाही. दादीची मी लाड करते.
माझा लाड करते बल्लू तू. बापरे, कुठे चालली तू?
ठीक आहे त्याला.
वा, इथे ठेवती. हा नीट ठेवा, नीट. हा हा, बल बल.
त्याचा लाड करू नको. त्याचं मला नको.
नाही नाही, लाड नाही करत, अशी ठेवते ना इथे. आणि तू कुठे चालली?
कामाला.
कामाला चालली? हो बलू,
हा. सायकल सायकल गाडी. Cycle cycle bye bye.
Thank you,
Bye bye.
welcome.
दोघाला बाय करायचं.
होय, आणि तू अशी का बसते तू?
हा. मी आता काय वरती घेऊन.
तर मित्रांनो, पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचं.